Good morning. आज मी ज्या विषयावरती बोलणार आहे तो आहे भारत महासत्ता. आपला भारत महासत्ता बनावं असं आपल्या सगळ्यांनाच वाटतं आणि शासनसुद्धा म्हणतं आहे की आपला देश लवकरच महासत्ता बनेल, त्यासाठी शासन प्रयत्न करतं आहे असं शासनाकडून सांगितलं जातं. आज आपण जर बघितलं तर जगामध्ये पाचव्या नंबरची अर्थव्यवस्था, इकॉनॉमी ही भारताची आहे. म्हणजे अमेरिकेची जी इकॉनॉमी आहे ती <coughs> 25.43 ट्रिलियन डॉलरची आहे. त्या पाठोपाठ चायनाची 14.72, जापान 4.25, जर्मनी 3.85 आणि इंडियाची 4.41 असा 5 नंबरला आपण आहोत. आणि आपल्या देशात म्हणजे आपले जे राजकीय नेते आहेत किंवा पंतप्रधान सांगतात की आपण लवकरच तिसऱ्या नंबरची आपली इकॉनॉमी बनेल. हे जरी खरं असलं तरी आपला भारत हा महासत्ता होईल असं आपण म्हणू शकतो का, किंवा लवकरच होईल असं आपल्याला वाटतं का? तर निश्चितपणाने ते नाही सांगता येणार. कारण आज आपण जर बघितला तर पर कॅपिटा इन्कमवरती जी यादी तयार केली गेली जगातल्या देशांची, त्याच्यामध्ये आपला भारताचा नंबर हा 142वा लागतो. आणि त्याचबरोबर ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्सच्या बाबतीमध्ये आपल्या देशाचा नंबर हा 131वा लागतो. आणि जरी आपला GDP भारताचा सुधारला, जरी आपण कितीही प्रमाणात सुधारला आणि कितीही तो वाढला, तरीसुद्धा एकीकडं जर आपण बघितलं तर आपल्या देशामध्ये गरीब लोकं एवढे आहेत, फक्त GDP वाढला हे म्हणून आपण असं नाही म्हणू शकणार की आपल्या देशातले सगळीच लोकं ही चांगल्या पद्धतीचं आयुष्य जगतात. कारण भारतामध्ये गरीब आणि श्रीमंत ही दरी खूप मोठी आहे आणि त्यासाठी भारतातला प्रत्येक व्यक्ती हा सुधारला पाहिजे किंवा भारतातल्या प्रत्येक व्यक्तीच्या राहणीमानात हा बदल झाला पाहिजे, पॉझिटिव्ह बदल झाला पाहिजे, चांगला बदल झाला पाहिजे, तरच आपण आपला देश महासत्ता होऊ शकतो किंवा महासत्ता झाल्याचा आनंद हा प्रत्येक व्यक्तीला होऊ शकतो. तर आपण जर बघितलं तर आपली तुलना आपण चीनशी करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. कारण अमेरिका ही आपल्यापेक्षा खूपच सध्या म्हणजे डेव्हलप्ड कंडिशनमध्ये आहे, त्याची तुलना आपण लगेचच नाही करू शकत. पण चीनशी का करायची? कारण चीन आणि भारत, आपण जर 2000 वर्षापूर्वीचा इतिहास बघितला तर एक काळ असा होता की साधारण 1500 सालापर्यंत हा भारत चीनपेक्षा पण काही प्रमाणात पुढं होता किंवा थोडेसे बरोबरीत किंवा थोडासा भारतच पुढं होता. त्यानंतर 1500 ते 1700 सालापर्यंत भारत आणि चीन बरोबरीत होते. 1700 सालानंतर चीनमध्ये प्रगती व्हायला आपल्यापेक्षा जास्त पटीने सुरुवात झाली आणि खरी सुरुवात जर चीनमध्ये कधी झाली असेल तर ती माओंच्या मृत्यूनंतर, म्हणजे 1976 सालानंतर चीनमध्ये फार मोठ्या प्रमाणात फास्ट डेव्हलपमेंट झाली आणि 40 वर्षाच्या ह्या काळामध्ये 80% लोकं चीनची ही दारिद्र्यरेषेच्या वरती आली. आपण दारिद्र्यरेषेची सुद्धा जर लिमिट बघितलं तर आपल्या देशामध्ये रुरल एरियामध्ये 1632 रुपये पर मंथ हे लिमिट आहे दारिद्र्य रेषे खालच्या लोकांचं आणि शहरी भागामध्ये ते 1944 रुपये पर मंथ आहे. चीनमध्ये मात्र 2500 रुपये पर मंथ हे त्याचं लिमिट आहे. त्यामुळं आपल्यापेक्षा निश्चितच अगदी दारिद्र्य रेषेचं लिमिटसुद्धा चीनचं जास्त आहे. आपण जर 2000 वर्षाचा इतिहास बघितला तर चीन आणि भारत यांचे संबंध खूप चांगले होते. काही म्हणजे काही शेकडो वर्ष खूप चांगले होते. अगदी माओंच्या काळामध्येच त्यांनी काही प्रमाणामध्ये विष भारताबद्दल हे करायला सुरुवात केली. पण पुराणात जर चीनच्या बघितलं तर स्वर्गीय रत्न असा उल्लेख भारताचा केलेला आढळतो. आणि दुसरी म्हणजे मला जी प्राऊड वाटणारी गोष्ट आहे ती म्हणजे चीनमध्ये 33% लोकं ही एकाच म्हणजे ह्याची आपण काय म्हणतो, गौतम बुद्धांनी जो बौद्ध धर्म निर्माण केला त्या बौद्ध धर्मीय लोकं 33% आहेत. आणि मला त्याचा अभिमान वाटतो की गौतम बुद्ध हे भारतीय होते. आणि बरेचसे तिकडचे असे काही छोटे छोटे देश आहेत की ज्याच्यामध्ये थायलंडसारखे वगैरे, की ज्याच्यामध्ये 90%पेक्षा पण जास्त पॉप्युलेशन हे बौद्ध धर्मीय आहे. भारतामध्ये मात्र ते 0.74%च आहे. तर त्यांच्याकडं एकच धर्म असल्यामुळं जातीय जे राजकारण असतं किंवा जातीवाचक जे राजकारण असतं ते त्यांच्याकडं जास्त प्रमाणात होताना दिसत नाही. आणि सगळ्यात मोठा डेव्हलपमेंटचा जर आपल्याकडं कशामुळे डेव्हलपमेंट व्हायला जर अडथळा कुठला असेल तर तो म्हणजे कास्ट सिस्टीम असेल किंवा जातीपातीचं राजकारण जे केलं जातं ते आहे असं मला वाटतं. तर चीनमध्ये एवढी फास्ट आणि एवढी मोठी प्रगती होण्याचं कारण कुठलं असेल की ज्याच्यामुळे चीन एवढ्या प्रमाणात आपल्या पुढं गेला? तर त्याची बरीचशी कारणं आहेत की वेगवेगळ्या फील्ड म्हणजे शिक्षण असेल, हेल्थ असेल, ॲग्रिकल्चर असेल, इतर काही लॉज असतील म्हणजे त्यांचे काही कायदे असतील बनवणं, ह्या सगळ्यामध्ये चीननं फार चांगल्या पद्धतीनं प्रगती केली किंवा त्याच्यामध्ये काही बदल केले की ज्याच्यामुळं चीन आपल्यापेक्षा बऱ्याच पटीने वरती गेला. तर पहिलं जर आपण बघितलं तर शेती. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतीचं जे विकेंद्रीकरण केलं गेलं ते चीनमध्ये बऱ्यापैकी इक्वल डिस्ट्रीब्युशन ऑफ लँड लोकांच्यामध्ये म्हणजे समान जमीन वाटली गेली. त्यामुळं सगळ्या लोकांना ॲग्रिकल्चरमध्ये, शेतीमध्ये डेव्हलपमेंट करणं हे सोयीचं झालं. त्या उलट जर आपण भारतामध्ये जर बघितलं तर आपल्याकडं पूर्वी साधारण 550 राजे महाराजे होते की ज्यांच्यामध्ये भारताची जमीन ही विभागली गेलेली होती. नंतर लँड डिस्ट्रीब्युशनचा कायदा आला, लँड डिस्ट्रीब्युशन करण्याचा प्रयत्नही केला गेला राजकीय पातळीवरती, पण तो अनइक्वल प्रमाणात झाला. म्हणजे असं झालं की साधारण 20-25% लोकांच्या हातामध्ये जास्त जमीन राहिली आणि 80 ते 85% शेतकरी हे गरीब शेतकरी राहिले की ज्यांच्या हातामध्ये पोटापाण्यापुरतीच जमीन राहिली आणि त्याच्यामुळं आपल्या देशाची, पूर्ण देशाची जर प्रगती बघितली तर फक्त देश पातळीवर आपण बघून चालणार नाही, तर देशातले नागरिक किंवा देशातली लोकं श्रीमंत झाली का किंवा गरीब किती राहिली हे जर बघा, हे बघूनच आपल्याला आपली देश आपला महासत्ता जर झाला देश तर त्याच्यामध्ये सगळ्या लोकांचा फायदा झाला पाहिजे, की सगळी लोकांची परिस्थिती सुधारली पाहिजे, तरच महासत्ता झाला असं आपण खऱ्या अर्थाने म्हणू शकतो किंवा तो होऊ शकतो महासत्ता. त्यानंतर दुसरं जे आहे ते म्हणजे विकेंद्रीकरण. चीनमध्ये जर आपण बघितलं तर संपत्ती आणि निर्णय ह्या दोन्हीचंसुद्धा विकेंद्रीकरण केलेलं आपल्याला दिसतं. म्हणजे उदाहरणार्थ काय, तर तिथं चीनमध्ये फक्त 10% टॅक्स हाच सेंट्रल गव्हर्नमेंटकडं जातो रिजन्समधून, पण आपल्याकडं मात्र प्रत्येक स्टेटमधून साधारण 60 ते 65% टॅक्स हा सेंट्रल गव्हर्नमेंटला जातो आणि परत मात्र त्या स्टेटला ते पैसे मिळताना बऱ्याच वेळेला आपल्याला राजकारण झालेलं दिसतं. त्यांच्या पक्षाचं जर सत्ता असेल तरच कदाचित फंड मिळतं किंवा असं काही प्रमाणात आपल्याला असं बघायला मिळतं किंवा आढळतं. तर हा एक फार मोठा दोष आपल्याकडं आहे असं मला वाटतं. त्यानंतर प्रशासन, जे आपल्याकडं म्हणजे पूर्वी पंचवार्षिक योजना जी त्यांच्याकडंसुद्धा 5 इयर प्लॅन जो असतो त्याच्यामध्ये प्लॅन्स तयार केले जातात आणि त्या प्लॅन्सनुसार अधिकाऱ्यांना टार्गेट दिलं जातं. त्यांच्याकडं टार्गेट ओरिएंटेड वर्क अधिकाऱ्यांकडून करून घेतलं जातं. ते टार्गेट जर पूर्ण झालं तरच त्या अधिकाऱ्यांना प्रमोशन दिलं जातं. सर्वसमावेशक किंवा फक्त किती वर्ष काम केले म्हणून प्रमोशन्स दिलं जात नाही. त्याच्यामुळं तिथं प्रशासनाला किंवा प्रशासकीय अधिकाऱ्यांना टार्गेट ओरिएंटेड काम करावं लागतं. त्यानंतर शिक्षण. शिक्षणावरती तर चीननं खूप वर्षांपासून खूप मोठं काम केलेलं आहे. सगळ्यात हायलायटेड किंवा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी मला वाटते ती ही आहे की चीनमध्ये प्रायव्हेट एज्युकेशन हे जवळपास नाही त्यांच्याकडं. जे आहे ते सगळं गव्हर्मेंट खर्चाने केलं जातं. आणि आपण जर बघितलं तर साधारण 1970 साली त्यांच्याकडं राईट टू एज्युकेशन ला आपल्याकडे जो कायदा केला गेला की सगळ्यांना शिकण्याचा अधिकार आहे किंवा कंपल्सरी सगळ्यांनी शिकलंच पाहिजे, हा कायदा त्यांच्याकडं 1970 साली केला की जो आपल्याकडे 1990 साली आला. आणि प्रायमरी शिक्षणावरती लक्ष हे त्यांच्याकडं खूप आपल्यापेक्षा 25 वर्ष आधीपासून दिलं गेलं. आपल्याकडं साधारण 2007ला प्रायमरी शिक्षणाकडं फोकस केला गेला, त्यांच्याकडं त्याच्या अगोदर 25 वर्षापासून. आणि वोकेशनल कोर्सेस किंवा वोकेशनल एज्युकेशन त्यांच्याकडं 25 वर्ष आधीपासून दिलं गेलं जातं आहे. आणि त्यामुळं त्यांच्याकडं स्किल्ड लेबर तयार केलं जातं. आपण म्हणतो चायना मेड वस्तू म्हणजे टिकतायत की नाही, आपण त्यांच्याकडं अशा पद्धतीने बघतो, पण असं काही नाही. सगळ्यात जगामध्ये बेस्ट क्वालिटीच्या ज्या वस्तू आहेत त्यासुद्धा चायनामध्ये तयार केल्या जातात. आणि स्किल्ड कामगार तयार करणं किंवा स्किल्ड मुलं तयार करणं, लेबर तयार करणं ह्याच्याकडं त्यांनी पहिल्यापासून फोकस केलेला आहे. आणि म्हणूनच AI जे म्हणतो आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स, ते त्यांच्याकडं 2019 सालापासूनच त्याचं एज्युकेशन दिलं जातं आहे. आज त्यांचा एक जे सॉफ्टवेअर आहे ते आज लॉन्च झालेलं आहे जगामध्ये आणि अमेरिकेलासुद्धा त्याचं आश्चर्य वाटलेलं आहे, हे आपण आता बातम्यांमध्ये बघतो. त्यानंतर लिटरसी रेट जर आपण बघितला चायना भारताचा, तर आपला इंडियाचा 77% लिटरसी रेट हा 2023 साली चा आहे ॲव्हरेज जो आहे तो, म्हणजे फिमेल आणि मेल मिळून. त्यांच्याकडं मात्र 2020 सालीच 97.15% लोक हे लिटरेट होते. म्हणजे बघा त्यांचं म्हणजे लिटरसी रेट त्यांच्याकडं खूप चांगला आहे आणि त्याच्यामुळंच चायनाची प्रगती होते आपल्यापेक्षा जास्त प्रकारे असं मला वाटतं आहे. त्यानंतरचा जे मुद्दा आहे तो म्हणजे राजकारण. आता आपण आपल्याकडं बघतो की राजकारण बऱ्याचशा गोष्टी ह्या की पॉवर म्हणजे राजकीय लोकांच्या इच्छाशक्तीवरती बरेचसे लॉज, कायदे कानून आहेत किंवा आपली देशाची व्यवस्था कशी चालायला पाहिजेत हे त्यांच्यावरती डिपेंड असतं. आणि म्हणून राजकीय पार्टीज जर करप्टेड नसतील किंवा निस्वार्थी नसतील आणि देशासाठी खरंच त्यांना काहीतरी करायची इच्छा असेल देशातल्या गोरगरीब लोकांसाठी, तर ते जे चायनामध्ये केलं गेलं ते राजकीय इच्छाशक्ती असणं आणि तशा पद्धतीच्या राजकीय लोकं असणं आणि तशा पार्टीज असणं ही गरजेची गोष्ट आहे. सगळ्यात मोठा जर आपल्या देशाला किंवा राज्यव्यवस्थेला लागलेला कलंक कुठला असेल तर आज आपण रोज बातम्यांमध्ये ऐकतो आणि आपल्याला सगळ्यात जास्त करप्शन हे जे दिसतं की जे ते जे असल्यामुळं आपल्याकडं प्रगतीला फार मोठी खीळ बसते. कारण कुठलंच काम हे इझिली होत नाही. प्रत्येक गोष्टीवरती पैशांची देवाणघेवाण असेल किंवा वशिलबाजी किंवा जर एखाद्या माणसाचं तिथं हे पोचत नसेल, म्हणजे सर्वसामान्य माणसांनी जावं आणि एखादं काम इझिली करून यावं अशा पद्धतीची परिस्थिती आहे असं बऱ्याच ठिकाणी आपल्याला दिसत नाही. ते सगळ्यात मोठं, कारण की लॉ, कायदे करणं ही फार मोठी गोष्ट एवढ्यासाठी आहे, कारण काही वर्षांपूर्वी आपण असं ऐकलं की आपल्या देशातला बराचसा पैसा स्विस बँकेमध्ये आहे किंवा असं पण आपण बघतो की बऱ्याच लोकांनी फॉरेन कंट्रीजमध्ये जाऊन बऱ्याचशा ठिकाणी काही जमीन घेतलेली आहे, काही तिथं कंपनी स्थापन केलेल्या आहेत. तर अमेरिकेचा जो कायदा आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही जगात कुठंही प्रॉपर्टी घ्या पण त्याचा टॅक्स मात्र तुम्हाला अमेरिकेमध्ये भरावा लागतो. तसंच चायनाचं पण काही प्रमाणामध्ये तुम्हाला पैसे ट्रान्सफर करताना दुसऱ्या देशामध्ये प्रॉपर्टी घेताना, घर घेताना त्याला एक लिमिट आहे की तेवढेच पैसे फक्त वर्षाला तुम्ही ट्रान्सफर करू शकता चायनामधून. त्यामुळे प्रॉपर्टी घ्यायला अडथळे निर्माण होतात आणि त्याचा परिणाम असा होतो की आपल्या देशातला पैसा आपल्या देशामध्ये राहतो. आपल्या देशातला पैसा किंवा प्रॉपर्टी जसं आपण आज बघतो की स्विस बँकेमध्ये बरीचशी रक्कम आहे, तसं जात नाही तो बाहेर आणि त्याचा त्याचा फायदा हा देशाला होतो. म्हणून असे काही कायदे करणं, पोलिसांच्या बाबतीमध्ये सुद्धा बऱ्याच वेळेला आपण डेव्हलप्ड कंट्रीजमध्ये बघतो की पोलीस आणि जेव्हा एखादा मुजरिम किंवा एखादा गुन्हेगार आहे त्याच्यामध्ये जे संभाषण होतं ते त्याच्यामध्ये हे असतो, त्याच्यामध्ये कॅमेरा असतो पोलिसांच्या गळ्यामध्ये की ते रेकॉर्ड केलं जातं आणि त्याच्यामध्ये तसं जर असेल तर करप्शन व्हायला त्याच्यामध्ये त्यांना हे होतं, अडचणीचं होतं, करप्शन होत नाही. तर असे काही कायदे करणं किंवा काय अशा काही सुधारणा करणं ह्या गरजेच्या गोष्टी अशा बऱ्याचशा आहेत की ज्या आपण करू शकतो की ज्याच्यामुळे आपल्या देशाची प्रगती होईल. म्हणजे एकेकाळी आपलं पॉप्युलेशन म्हणजे 1950 साली आपलं पॉप्युलेशन हे 35 करोड होतं आणि चायनाचं पॉप्युलेशन 55 कोटी होतं. पण आज असं झालं की चायनापेक्षा पण जास्त पॉप्युलेशन आपलं झालं आहे. आणि मला असं वाटतं त्याचं कारण असं असणार आहे की जर राजकीय पार्टी चांगल्या असतील तर जेव्हा राजकीय पार्टी चांगल्या असतील तेव्हा त्या स्टेटमध्ये वुमन एज्युकेशन चांगल्या पद्धतीने होतं, कारण 50% स्त्रियांचं पॉप्युलेशन जवळपास आपल्या देशामध्ये आहे आणि वुमन एज्युकेशन जर चांगलं झालं तर निश्चितपणाने त्याचा त्याचा परिणाम हा देश सुधारण्यावरती किंवा घर सुधारण्यावरती होतो. त्यामुळं साऊथमध्ये जर आपण बऱ्याचशा पार्टीज जर बघितल्या तर चांगल्या म्हणजे अगदी प्रामाणिकपणे काम करणाऱ्या किंवा अशा काही पार्टीज आपल्याला दिसतात की थोडं करप्शन कमी दिसेल तिथं, की ज्यामुळं मुलींची शिक्षणाचं प्रमाण तिथं वाढलेलं दिसतं आपल्याला केरळसारख्या इथं साऊथला बऱ्याचशा स्टेट्समध्ये. आणि त्याचा परिणाम हा निश्चितपणाने आपल्या म्हणजे जर का मुलीसुद्धा म्हणजे मुलींचं शिक्षण वाढलं, स्त्रियांचं शिक्षण वाढलं तर फॅमिली सुधारतात सगळ्या आणि त्याचा एम्प्लॉयमेंटमध्ये पॉझिटिव्ह परिणाम होतो असं मला वाटतं. तर ते होणं गरजेचं आहे. आणि नंतरचा जो पॉईंट आहे तो इंडस्ट्रियलायझेशन. आता आपण बघतो की चायनाचे 60% प्रोडक्शन हे चायना करतं जगाच्या आणि आपण प्रोडक्शनच्या बाबतीमध्ये 17वा नंबर आहे आपला. तर असं का असेल? आपलं पॉप्युलेशन एवढं मोठं आहे, तरुण मुलं आपल्या देशामध्ये जास्त आहेत, तरी पण आपल्याकडे इंडस्ट्री जास्त का येत नाहीत किंवा इंडस्ट्रीयल प्रोडक्शनमध्ये आपण एवढं कमी का पडतो? तर मला असं वाटतं की त्याची कारणं जे आहेत, पहिलं म्हणजे की एखादी इंडस्ट्री स्थापन करायची म्हटलं तर अगदी राजकीय लेवलला असेल किंवा लोकल लेवलला असेल, त्याच्यामध्ये आपण आता बातम्यांमध्ये रोज बघतो की खंडणीचे गुन्हे काही लोकांवरती दाखल होतात, खंडण्या मागितल्या जातात किंवा त्याच्यासाठी पैसे मागितले जातात किंवा गव्हर्नमेंटच्या पॉलिसीज एवढ्या किचकट असतात की परमिशन मिळायलाच खूप हेलपाटे घालावे लागतात. थोडं मग लोकं कंटाळतात आणि मग इथं येत नाहीत. त्याच्याऐवजी जर गव्हर्नमेंटच्या पॉलिसीज ही ज्या असतील की ज्या चायनामध्ये आहेत, चायनामध्ये एखादी मोठी इंडस्ट्री येते असं वाटलं की गव्हर्नमेंट स्वतःची गव्हर्नमेंटची इंडस्ट्री असल्यासारखं त्यांना कोऑपरेट करतं. लँड मिळवून देण्याच्या बाबतीमध्ये असेल किंवा इतर कामगार मिळवून देण्याच्या बाबतीमध्ये स्किल्ड कामगार त्यांच्याकडं चांगले आहेत. तर तसं बघितलं तर भारतापेक्षा पण प्रायव्हेट सेक्टरमध्ये त्यांच्याकडं जास्त पगार आहेत त्यांच्या स्किलफुल कामगारांना. तर ते हे सगळं त्यांच्याकडे इझी होतं.
करप्शन होत नाही. ह्या सगळ्या गोष्टी असल्यामुळं बऱ्याचशा कंपनीज ह्या मग त्या कंट्रीमध्ये जातात. आणि तिथं आपण जर बघितलं तर कामगार मिळतानासुद्धा म्हणजे त्यात प्रॉब्लेम काय येत नाही, तर कारण देशाच्या पॉलिसीज, मी जे म्हटलं की मिनिमम वेजेसचा रूल हा डेव्हलप्ड कंट्रीजमध्ये असतो. कामगारांना कमीत कमी किती पगार द्यायला पाहिजे त्याचे नियम आहेत आणि ते स्ट्रिक्टली पाळले जातात. ते जर पाळले गेले नाही तर त्यांना 5 पट त्या व्यक्तीचा जो पगार आहे जो दिला पाहिजे त्यांना, त्याच्या 5 पट हा दंड कंपनीला लागतो आणि तो जेवढ्या काळात दिला गेला नव्हता तो त्याला द्यायला लावला जातो आणि ते स्ट्रिक्टली रूल्स पाळले जातात. आपण आज जर आपल्या देशामध्ये बघितलं तर एज्युकेशनमध्ये सुद्धा प्रायव्हेट सेक्टरमध्ये शिकलेल्या लोकांचं फार मोठी पिळवणूक आपल्याला झालेली दिसते, कारण पेमेंट त्यांना पाहिजे असे दिले जात नाहीत, खूप कमी पगारामध्ये काम करून घेणं. तर आपल्याकडंसुद्धा जर प्रायव्हेट एज्युकेशन सेक्टरला जर मिनिमम वेजेसचा रूल केला, मिनिमम पेमेंटचा रूल केला, तर मला वाटतं की आपल्या देशामध्ये म्हणजे शिक्षणाला इम्पॉर्टन्स येईल. कारण मुलं एवढी शिकतात आणि शिकल्यानंतर जर त्यांना चांगलं काम करायला मिळत नसेल, चांगल्या पगाराच्या नोकऱ्या मिळत नसतील, तर त्याचा अल्टिमेट इफेक्ट हा एज्युकेशनवरती होतो, शिकण्यावरती होतो, शिकण्याच्या मानसिकतेवरती होतो. म्हणून त्यांना न्याय मिळणं ही गरजेची गोष्ट आहे. त्यांना जर न्याय मिळाला तरच देशाची प्रगती होईल असं मला वाटतं. त्या आणि म्हणूनच मग ह्या सगळ्या गोष्टी होत नाहीत, त्यामुळं बेरोजगारीचं प्रमाण वाढलेलं दिसतं. परवा आपण बघितलं वॉक इन इंटरव्ह्यू पुण्यामध्ये होत्या कुठंतरी, तर 2 किलोमीटरची लाईन लागली होती. हे जे चित्र दिसतं आणि मग खूप वाईट वाटतं की मुलांना आपण पोलिओ होऊ नये म्हणून किंवा पोलिओ झालेल्या मुलांसाठी अगदी घरोघरी पेशंट शोधून त्यांना आपण ट्रीटमेंट देतो त्या पेशंट्सना, किंवा आता पोलिओ जवळजवळ हद्दपार केला आपण, म्हणजे मुलांना आजार होऊ नये किंवा मुलं चांगली जिवंत राहावेत, मातांचं मृत्यूचं प्रमाण घटावं, ह्यासाठी निश्चितपणाने शासन चांगलं काम करतं आहे. पण मुलांना फक्त जिवंत ठेवून वाढवणंच गरजेचं नाही, तर त्या तरुण मुलांच्या हाताला त्यांना पाहिजे असं त्यांच्या बुद्धिमत्तेला म्हणजे पेलेल किंवा बुद्धिमत्ता म्हणजे त्यांना त्याच्यातून आनंद मिळाला पाहिजे अशा पद्धतीचं काम, सॅटिस्फाईड काम, सॅटिस्फॅक्शन मिळालं अशा पद्धतीचं काम त्यांना मिळणं ही सुद्धा एक गरजेची गोष्ट आहे. ते जर नाही मिळालं तर मग मुलांकडं शिकण्याकडचा कल कमी होतो आणि गुन्हेगारीचं प्रमाण वाढतं. त्यामुळं बरं आपण अगदी पेपर फुटे असेल, हे प्रकार बऱ्याच वेळेला आपल्याकडे एज्युकेशनमध्ये वाढताना दिसतात किंवा चुकीच्या गोष्टी घडताना दिसतात. तर ह्या गोष्टी बंद झाल्या पाहिजेत. आणि लोकांच्यामध्ये सुद्धा असं आहे की सहन करणं म्हणजे पब्लिकमध्ये पण असं झालं आहे की एक वेळ आत्महत्या करायचं पण त्याला विरोध करायचा नाही, ही जी मानसिकता आहे तीसुद्धा आपण बदलली पाहिजे. कारण चांगल्या गोष्टींसाठी आपण त्या लावून धरणं आणि त्या चांगल्या करवून घेणं ही सुद्धा आपली एक भारताचा नागरिक म्हणून ती जबाबदारी आहे असं मला वाटतं. धन्यवाद.